अनेक आश्वासनं दिली, टेक्स्टाईल पार्क आणेल, गावात गणित नगरी उभी करेल, इंटरनॅशनल गणित नगरी, जागतिक लेव्हलचे लोक इथे येतील. काय झालं जागतिक लेव्हलचं? आज अशी वेळ आली त्यांच्या दाराशी लोटांगण घालावं लागतंय. स्वतःचा फोटो छोटा. 2014ला आपण का म्हणून आमदार केलं या माणसाला? त्यावेळची आश्वासनं आठवता का? काय काय बोलला? बेलगंगा माझी माय आहे, याने सुरुवात केली की नाही केली? नाही, तुम्ही पण बोला, मी जर खोटं बोलत असेल तर मला सांगा. बेलगंगेच्या वेळेस इतकी भाषणं केली, प्रदीप दादा देशमुखांवर गेला, त्यांच्या मूचवर गेला, त्यांच्या परिवारावर गेला, राजूदादा मौनी बाबा आहे असं सांगितलं, त्यांच्या चारित्र्यावर गेला, त्यांच्या खानदानावर गेला, काय नाही त्यांच्या तीन तीन पिढ्या काढल्यात. हरामखोर, नालायक, बेशरम एवढ्या शिव्या त्यांना दिल्या. आज अशी वेळ आली त्यांच्या दाराशी लोटांगण घालावं लागतंय. स्वतःचा फोटो छोटा आणि त्यांचा फोटो मोठा लावून मतं मागत फिरावं लागतंय. हे 10 वर्षाचं राजकारणात राहून या छत्रपती शिवाजी महाराज चौकात या, अरे एक माणूस तुम्हाला चांगलं या तालुक्यात बोलत नाही, सगळी जनता तुम्हाला शिव्या घालते. त्यांच्यावर तुम्ही काय काय नाही आरोप केले, सगळ्या जवळच्या मित्रांना भडकवलं, त्यांच्या चारित्र्य, चरित्र, व्यवहार, जात, धर्म या सगळ्यांच्या डोक्यात घातलं. 2014ला पठ्ठ्याला आपण आमदार केलं, म्हणे बेलगंगा आमची माय आहे, तो विकला जायला नको. आंदोलन उभी केली, पायी पदयात्रा काढली. बघा, संजय पवार इथं बसले आहेत. जर बेलगंगा तुमची माय होती, ती विकली जायला नको होती. अरे घ्या तुमच्या आईची शपथ, तुमच्या खात्यातनं पैसे ट्रान्सफर केले आणि उमंग शुगरच्या नावाने वसंत सहकारी साखर कारखान्याचं टेंडर तुम्ही घेतलं. म्हणजे स्वतःची इथली आई सांगायची आणि शेजारची आई विकत घ्यायला जायची. हा कुठला न्याय आहे? या माणसाने MIDC मध्ये सगळ्या उद्योजकांना त्रास दिला, भारत वायर रोप अंबुजावाल्यांना त्रास दिला. त्यांचा मला आत्ताही फोन आला, दादा आपको कुछ मदद चाहिए क्या? म्हटलं मैं किससे पैसे खाता नहीं, नहीं हमारा काम है पूछना, हमको बहुत तकलीफ थी, हम एक्सपांशन नहीं कर पा रहे थे यहाँ पे. उद्योजकांना त्रास दिला, MIDCच्या स्वतःच्या लाडक्या पाहुण्याला कमिशन दलाली घ्यायला लावलं, नोकरीच्या नावाने पैसे घेतले. घेतले का नाही घेतले?
तालुक्यात जाऊन विचारा काय हाल झाले. अनेक आश्वासनं दिली, टेक्स्टाईल पार्क आणेल. काय झालं टेक्स्टाईल पार्कचं? या गावात गणित नगरी उभी करेल, इंटरनॅशनल गणित नगरी, जागतिक लेव्हलचे लोक इथे येतील. काय झालं जागतिक लेव्हलचं? एक कुत्रं तिथं आलं नाही. साधा एक ब्रिज तिथं बांधला. अरे त्या पाटणा देवीच्या नावाने, <clears throat> त्या मातेच्या नावाने राजकारण केलं, त्या ब्रिजवाल्याला पैसे दिले नाही. अनिल पाटील नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, तो ब्रिज सुद्धा लोखंडाचा ब्रिज खोलून घेऊन गेला. ती पाटणा देवी आता कोपल्याशिवाय राहणार नाही. मी पाटणा गावात गेलो, त्या लोकांनी सांगितलं आमच्या गावातनं 100 मतं सुद्धा याला जाणार नाही. हेच काय विकासाच्या गप्पा मारल्यात, जनतेमध्ये मोठमोठी भाषणं ठोकली, लोकांना सांगितलं की आता आपण तालुका बदलू, गाव बदलू. बदलला तालुका? बदललं काही एखादं गाव? रस्ते बदलले? पट्ट्याने परत काय केलं? नगरपालिका आली, नगरपालिका आश्वासन दिलं 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर की जर मी कामं केली नाही तर राजीनामा देईल. पुन्हा एकदा घोडेसरांना नाविलाज म्हणून तिकडे ढकलण्यात आलं, ठरवून काम करण्यात आलं. नगरपालिकेला देखील त्याच पद्धतीने लोकांची दिशाभूल केली. शहरात झाली का काही कामं? केली काही कामं? बोला ना. झालं काही उपद्व्याप? केले काही चांगलं? पुन्हा मार्केट कमिटीच्या वेळेस सांगितलं 1 रुपयात जेवण देऊ, दिली का नाही मार्केट कमिटी ताब्यात? रवी आबाशी तर पहिल्याच दिवशी फारकत फाडून टाकली. झालं काही मार्केट कमिटीमध्ये? पुन्हा पंचायत समितीमध्ये त्या बीडीओला विष प्राशन करायची वेळ आली. एबीडीओला. हा खालच्या स्तराचा पाताळ यंत्री माणूस आहे. चित्रसेन दादाने मागच्या वेळेस एक बैठकीत सांगितलं की हा षडयंत्री आहे. हा माणूस त्याच बेलगंगेच्या नावाने राजकारण केलं, त्याच बेलगंगेच्या नावाने त्रास द्यायला सुरुवात केली, उद्योजकांना त्रास द्यायला सुरुवात केली. आज तर परिस्थिती अशी आहे, त्यांचा उबाठाचा तो पोपट तो म्हणतो की हे व्यापारी हे भेसळ करतात. अरे तुमची व्यापाऱ्यांविषयी ही भावना आहे. शेतकऱ्यांचा कारखाना तुम्ही डब्यात घातला, शेतकऱ्यांच्या नावाने राजकारण केलं, तुमच्या कार्यकाळात दुष्काळ पडला, तुम्ही जाहीरपणे सांगितलं की या तालुक्याला दुष्काळ घोषित करेल. मिळाले का तुम्हाला दुष्काळाचे पैसे?
या वर्षभरात जेवढे पैसे शेतकऱ्यांना मिळाले तेवढे 20 वर्षात मागच्या लोकांना पैसे मिळाले नाही. दर 3-3 4-4 महिन्यांनी पैसे येतात. लोक तर म्हणतात आम्हालाच कळत नाही पैसे कशाचे येतात. मायबाप जनता हो, तुम्ही घाबरू नका. शेतकऱ्यांना कुठल्या संकटात आपण सोडलं नाही. दुष्काळाचे पैसे, कोविडचे महापूर आला, महापुरात अडचणी आल्या तेव्हा आपण पाहिलं, तेव्हा सरकारमध्ये नव्हतो ते पैसे मिळवून दिले. आता विम्याचे पैसे मिळाले. वर्षभरात शेतकऱ्यांना कायम मदतीची भूमिका आपण घेतली. कधी कुठल्या संकटात शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं नाही. अनेक संकट आली, दुष्काळ आला, महापूर आला. महापुरामध्ये माझा विरोधकांना सवाल आहे, एक बिसलरीची पाण्याची बॉटल तरी तुम्ही कोणाला पाजली का? याचा आम्हाला एक फोटो आणून दाखवा, आम्ही तुमचा सत्कार करू. कोविडमध्ये लोक मरत होती, कोविडमध्ये लोक अडचणीत आली, लोकांना जायला जागा नव्हती, खायला अडचणी आल्यात. अशा वेळेस एखादा आम्हाला तुम्ही दाखवा. अरे एखाद्या नुसत्या माणसासाठी फोन केला, त्याचं भांडवल केलं. कोविडच्या 8 दिवसानंतर मी आणि माझे सगळे सहकारी जीवावर उदार झाले. घरात लहान पोरं होती, बायकोला सांगितलं, अरे या मायबाप जनतेने आपल्याला आमदार केलंय, यांची प्रेत स्मशानभूमीत जातील आपण पाहत राहू, हे माझ्या बापाला शक्य नाही, हे माझ्या रक्तात नाही. पहिल्या दिवसापासून जीवावर उदार झालो आणि प्रत्येक वेळेस तुम्ही पाहिलं कोविडमध्ये कोणी माणूस भुका झोपू दिला नाही.